लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
इंदिरानगर पोलीसांची उत्कृष्ट कामगिरी. पाथर्डीगाव nashik येथील घरफोडी चोरीतील चार आरोपी केले जेरबंद. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शाखा पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दिनांक 2 नोव्हेंबर 2024 रोजीचे सकाळी 8 वाजून 30 मिनिटांपासून ते दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान पाथर्डीगाव, तालुका जिल्हा nashik येथे घरफोडी करणारे इसम हे सोनगाव तसेच सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा nashik येथे आहेत. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी सापळा रचून चार संशयितांना अटक केली आहे. वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेले सुमारे 9 तोळे वजनाची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे, पोलीस पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी, पोलीस सागर परदेशी, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार योगेश जाधव व पोलीस अंमलदार प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार चंद्रभान पाटील यांनी केली.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण 12 12.5 तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक PSI, police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या DB टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील 4 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडबाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, राहणार सोनेगाव सायखेडा, सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड, वय 21 वर्ष, राहणार सायखेडा तसंच आदित्य अरुण गावले, वय 24 वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचे यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण 9 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद आभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.